वाई तालुका ओबीसी संघटनेच्या वतीने वाई उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना जातनिहाय जनगणना करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रात मागील काही वर्षापासून मराठा व ओबीसी आरक्षण प्रश्न गंभीर स्वरूप धारण करीत आहे. विविध न्यायालयीन निर्णय, आंदोलने व राजकीय घडामोडी यामुळे हा प्रश्न अधिकच गुंतागुंतीचा झाला आहे. अशा परिस्थितीत राज्य सरकारने समाजात तणाव वाढणार नाही याची विशेष दक्षता घेणे आवश्यक आहे. लवकरात लवकर जातीनिहाय जनगणना करावी, अशी मागणी वाई तालुका ओबीसी संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे मुख्यमंत्री यांना करण्यात आली आहे. तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर सरकार विरोधी घोषणा देत राज्य शासनाने काढलेल्या आरक्षण जीआरची होळी करून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी सातारा जिल्हा ओबीसी संघटना नेते सुरेश कोरडे, सदाशिव शिंदे, नारायण शिंदे, सागर जमदाडे, महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अनिल लोहार, प्रमोद क्षीरसागर, रामचंद्र बनोडे, प्रकाश ससाणे, किशोर जाधव, मधुकर फरांदे, रवींद्र फरांदे यांच्यासह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.